खरी शिवसेना ही एकनाथजी शिंदे यांचीच आहे, उद्धवजींची सेना ही नकली सेनाच आहे. पण त्याचा राग येऊन उद्धवजी जे बोललेत की भारतीय जनता पक्ष हा भाडखाऊ लोकांचा पक्ष आहे, हे दोन दोनदा ते रिपीट करा. मला वाटतं राजकारणाचा स्तर किती खाली चाललेला आहे. उद्धवजींकडून तर खरी अपेक्षाच नव्हती, परंतु आता सध्या त्यांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे, कारण त्यांच्याकडे राहायला कोणी तयार नाही. एक एक त्यांचे सगळे आमदार खासदार रोज त्यांच्या बाहेर पार्टीतून बाहेर पडत चाललेले आहेत आणि त्यामुळे मला तर असं वाटतं कधी कधी की त्यांचं मानसिक संतुलन तर खराब होत चाललेलं नाही. म्हणजे अशा पद्धतीने इतक्या खालच्या स्तरामध्ये त्यांनी बोलावं. संजय राऊत तर बोलतातच, त्यांच्याकडून काय कोणाला अपेक्षाही नाही, पण उद्धवजींनी इतक्या खालच्या थरावर बोलावं आणि दोन दोन तीन तीनदा ते रिपीट करताय भारतीय जनता पक्ष हा भाडखाऊ लोकांचा पक्ष आहे, भाडखाऊ पक्ष आहे. मला वाटतं त्यांचं मानसिक संतुलन हे ढळत चाललेलं आहे. आता त्यांना नक्की इलाजाची गरज आहे आणि आज ही परिस्थिती आहे, उद्या निकाल लागल्यावर त्यांची परिस्थिती काय होईल, मला वाटतं आता त्यांची अधिक काळजी घेतलेली बरं.
आता ही जी गोष्ट तुम्ही जे म्हणालात ती तुमच्या माध्यमातून मला कळालेली आहे. मला वाटतं थोडे दिवस थांबा, आपल्याला कळेल खरोखर कोणाचंच मानसिक संतुलन बिघडलं आहे. कारण त्यांची सध्याची जी वक्तव्य जे आहेत ते हळूहळू मानसिक संतुलन बिघडायच्या दिशेने चाललेली आहेत. फक्त चार जूनपर्यंत वाट बघा, आपल्याला ते कुठे सापडतील. चार जून नंतर ज्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांचं आपल्याला मानसिक स्वास्थ्य आणि मानसिक संतुलन जे आहे ते चेक करावं लागेल.